श्री ज्ञानेश्वरी अध्याय पंधरावा, पुरुषोत्तम योग, ओवी क्रमांक 151 पासून. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. स्त्री पुरुष नपुंसके हे व्यक्तिभेदाचे टके, आंदोळती अंगिके विकार भारे. त्यातही पुन्हा स्त्री पुरुष नपुंसक हे व्यक्तिभेदाचे प्रकार अंगच्या विकारभाराने एकमेकावर आदळतात. जैसा वर्षा काळू गगनी पाले जे नवघनी, तैसे आकार जाता ज्ञानी वेली जाय. ज्याप्रमाणे वर्षाकाळी आकाश नव्या नव्या मेघांनी व्यापले जाते, त्याप्रमाणे असंख्य प्रकारचे आकार अज्ञानाने वाढू लागतात. मग शाखांचे नियांग भारे, लवोनी गुंपिती परस्परे, गुणक्षोभाचे वारे उदयजती. मग ढाळ्या अंगच्या वजनाने वाकल्यामुळे परस्परात गुंततात व गुणक्षोभांचे वारे उत्पन्न होतात. ते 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 तेत तेने आचाटे, गुणांचे नि झडझडाटे, ती ठाई फाटे ऊर्ध्वमूळ. तेव्हा गुणांच्या प्रबळ क्षोभाने ज्याचे मूळ वर आहे असा हा संसार वृक्ष तीन ठिकाणी फाटतो. ऐसा रजाचिया झुळका, झडाडिता गळिका, मनुष्य जाती शाखा थोरावती. याप्रमाणे रजोगुणाच्या झुळकामुळे तो अत्यंत वाढला असता मनुष्य जातीरूप ढाळ्या बळावतात. तिया ऊर्ध्वीना आदी, माजारीची कोंदा कोंदी, आड फुटती खांदी चतुर्वर्णांच्या. त्या मनुष्यरूपी खांद्यावर किंवा खाली जात नसून तेथल्या तेथे मध्ये दाटू लागतात व त्यांना मध्ये ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र अशा चार वर्णाच्या फांद्या फुटतात. तेत विधी निषेध सपल्लव, वेदवाक्यांचे अभिनव, पालव डोलती बरव नीच नवे. आपापल्या वर्णानुसार वेदवचनाने लावून दिलेली विधिनिषेधरूप विचित्र पाने मनुष्य शाखेच्या ठिकाणी चांगल्या रीतीने शोभून दिसतात. अर्थू कामू पसरे, अग्रवने घेती थारे, तेत क्षणिके पदांतरे इयभोगाची. अर्थ म्हणजे संपत्ती व काम विषय वासना हे दोन पुरुषार्थ वाढले असता इहलोकातील क्षणिक विषयांच्या भोगाची निरनिराळी स्थानरूप पुढची पाने अंकुरित होतात. तेत प्रवृत्तीचे निवृत्ती लोभे, खाकरे जती शुभाशुभे, नाना कर्माचे खांबे नेनो किती. तेथे कर्म करण्याच्या प्रवृत्तीने वाढलेल्या लोभामुळे पुण्य पाप उत्पन्न होऊन इष्ट अनिष्ट मिश्र अशा प्रकारच्या कर्माचे फाटे किती फुटतात हे समजत नाही. तेवीची भोग क्षीणे मागिले, पडती देहांतीची बुडसळे, तव पुढा वाडी पेले नवे या देहांची.
त्याचप्रमाणे प्रारब्ध भोगकर्म फळ देऊन संपले असता मागील देहाची खोडे पडतात, तोच नवीन देह उत्पन्न होतात. आणि शब्दादिक सुहावे सहज रंगे हवावे विषय पल्लव नवे नित्य होती. आणि शोभिवंत अशा आपल्या रंगाने स्वभावता चित्ताकर्षक असलेली शब्दादिक विषयरूपी नवी नवी पाने नित्य उत्पन्न होत जातात. ऐसे रजोवाते प्रचंडे मनुष्य शाखांचे मांदोडे वाढती तो तरुडे मनुष्य लोकू. याप्रमाणे रजोगुणी प्रचंड वायूने मनुष्यरूपी खांद्यांचे समुदाय जेथे वाढतात तो मनुष्यलोक होय. तैसाची तो रजाचा वारा नावेक धरी ओसरा मग वाजो लागे घोरा तमाचा तो. त्याचप्रमाणे रजोगुणरूपी वारा क्षणभर ओसरला असता तमोगुणरूपी भयंकर वारा वाहू लागतो. तेदवा याची मनुष्य शाखा नीच वासना अधिदेका पाल्ये जती डहाळिका कुकर्माची या. तेव्हा याच मनुष्य शाखेला नीच कुकर्मे करण्याच्या वासनारूपी खाली जाणाऱ्या ढाळ्या फुटतात पहा. अप्रवृत्तीचे खनुवाळे कोंब निगती सरळे घेत पान पालव डाळे प्रमादाची. निषिद्ध प्रवृत्तीचे कठीण सरळ कोंब निघून त्यांना प्रमाद म्हणजे बुद्धिपुरस्सर शास्त्रविरुद्ध वागणे ही पाने अंकुर व फोक फुटतात. बोलती निषेध नियमे जिया रुचा यजुसामे तो पाला तया घुमे टके यावरी. यजुर्वेद व सामवेद यांच्या ऋचांनी जे निषेध नियम सांगितले आहेत तोच फांद्यांच्या अग्रभागी वाऱ्याने वाहणारा पाला होय. प्रतिपादिती अभिचार आगम जे परमार ती पाणी घेती प्रसर वासना केली. दुसऱ्यांना मारक अशा जारण मारण उच्चाटनादी अभिचार कर्माचे प्रतिपादन करणारे आगम ही पाने जसजशी वासनावेलीला फुटतात तव तव होती थोराडे अकर्मांची तळबुडे आणि जन्मशाखा पुढे पुढे घेती धाव. तसतशी पापकर्माची खालची बुडे थोर होत जातात आणि जन्मरूपी शाखा पुढे पुढे धाव घेत जातात. तेथ चांडाळादी निकृष्टा दोषजातीचा थोर फाटा जाळ पडे कर्मभ्रष्टा भुलोनिया. तेथे दोषावह जातीरूप शाखेला मोठा फाटा फुटतो, तो फाटा जाळे होतो व अविवेकाने कर्मभ्रष्ट झालेल्यांना भुलवून ते जाळे यांच्यावर पडते. पशु पक्षी सुकर व्याघ्रवृश्चिक विकार हे आडशाखा निकर पैसू घेती. तसेच पशु पक्षी डुक्कर व्याघ्र विंचू सर्प अशा अवांतर जातीच्या शाखांचाही समुदाय वाढतो.
परी ऐशा शाखा पांडवा सर्वांगी नित्य नवा निरयभोग यावा फळाचा तो. अर्जुना, परंतु अशा शाखांना सर्वांगाचे ठिकाणी येणारा तो पापकर्माचा नित्य नवा असा नरकरूप फळभोगच होय. आणि हिंसा विषय पुढारी कुकर्मसंगे धूरधरी जन्मवरी आगारी वाढतीची असे. आणि ज्यात हिंसा विषय मुख्य आहे अशा कुकर्माच्या संगाने अग्रगण्य होऊन जन्मभर या कुकर्माचे अंकुर वाढतच जातात. ऐसे होती तरु तृण लोहलोष्ट पाषाण या खांदिया ते विजान फळे हेची. असे झाले असता वृक्ष, गवत, लोखंड, माती, दगड या फांद्या होऊन तीच फळेही होतात असे जाण. अर्जुना गा अवधारी मनुष्या लागुनी या परी वृद्धी स्थावरांतवरी अधोशाखांची. अर्जुना ऐक, मनुष्यापासून स्थावरांपर्यंत अशी खाली जाणाऱ्या फांद्यांची वाढ होते. म्हणून जी मनुष्य डाळे तिये जाणावी अधिची मुळे जे तुनी मग पगडे संसार तरू. असा हा संसार वृक्ष खाली मनुष्यापासून वाढतो, म्हणून मनुष्यरूप ढाळ्या याच खालच्या फांद्यांची मुळे आहेत. एरवी वृद्वीचे पारता मुदल मूळ पाहता आधीची या मध्यस्था शाखा या. अर्जुना, साधारणतः वरचे मुख्य अज्ञानमूळ लक्षात घेता मनुष्य शाखा या खाली गेलेल्या मध्यस्थ शाखा आहेत. परी तामशी सात्विकी सुकृत दुष्कृतात्मकी विरुडती या शाखी अधोद्विचिया. या मनुष्य शाखेच्या ठिकाणीच तमोगुणी म्हणून पापरूप व सत्वगुणी पुण्यरूप अशा खालच्या वरच्या शाखा वाढतात. आणि वेदत्रयाची पाना नये अन्यत्र लागो अर्जुना जे मनुष्या वाचुनी विधाना विषय नाही. अर्जुना, ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद ही तीन पाने मनुष्य शाखेशिवाय दुसऱ्या शाखेला लागत नाही, कारण त्यांचे विधान मनुष्याशिवाय दुसऱ्याकरता केलेले नाही. म्हणून तनु मानुसा या ऊर्ध्वमुळोनी जरी शाखा तरी कर्मवृद्धीशी देखा इयेची मुळे. म्हणून मनुष्याची शरीरे वरच्या मुळाच्या शाखा असल्या तरी कर्माच्या वाढीला हीच मुळे आहेत असे समज. आणि आणि तरी झाडी शाखा वाढता मुळे गाडी मूळ गाडे तव पाडी पैसा ती. आणि इतर लौकिक झाडांच्या ठिकाणी असे दिसते की जसजशा त्यांच्या फांद्या मोठ्या होतात तसतशी त्याची मुळेही जमिनीत दृढबद्ध होतात आणि मुळे जमिनीत जसजशी बळकट होतात तसतसा झाडांचा विस्तार वाढत जातो. तैसेची या शरीरा कर्मतव देहा संसारा आणि देहतव व्यापारा ना म्हणोची नये. तसेच या शरीराचे आहे, कर्म आहे तोपर्यंत देहाला व संसाराला येणे आहे व देह आहे तोपर्यंत कर्म नाही असे म्हणता येत नाही. म्हणून देहे मानुषे ये मुळे होती न चुके, ऐसे जगज्जनके बोलिले तेने. म्हणून मनुष्य देहा मुळे झाल्या वाचून राहत नाही, असे जगाचा पिता भगवान श्रीकृष्ण यांनी सांगितले. मग तमाचे ते दारुण स्थिरावले या वाउधान, सत्वाची सुटे सत्रान वाहुटळी. मग तमोगुणाची भयंकर वावटळ थांबली की सत्वगुणाची मोठी वावटळ वाहू लागते. तैयाची मनुष्याकारा मुळी सुवासना निगती आरा, घेऊनी फुटती कोंबारा सुकृतांकुरी. तेव्हा याच मनुष्यकाराच्या मुळाच्या ठिकाणी सद्वासनेचे कोंब निघून त्याला पुण्याचे अंकुर येतात. उकलतेनी उन्मेके प्रज्ञा कुशलतेची तिखे, डिरिया निगती निमिके बांबळे जुनी. ज्ञानाची वृद्धी होऊन बुद्धीच्या चातुर्याच्या तीक्ष्ण डिऱ्या एका क्षणात पुष्कळ उत्पन्न होतात. मतीचे सोटवावे घालिती स्फूर्तीचे निथावे, बुद्धी प्रकाश घे धावे विवेकावरी. ज्ञानशक्तीचे लांब सोट स्फूर्तीचे बळ देतात व बुद्धीचा प्रकाश विवेकापर्यंत, विवेक म्हणजे कल्याणाचे काय व अकल्याणाचे काय हे समजणे, त्या ठिकाणी धाव घेतो. तेथ मेधारसे सगर्भ आस्थापत्री सबोंब, सरळ निगती कोंब सदवृत्तीचे. तेथे स्मरणशक्ती रसाने गर्भयुक्त होऊन श्रद्धारूप पानाच्या ठिकाणी सद्वृत्तीचे शाखानुसार वर्तनाचे सुशोभित असे सरळ कोंब निघतात. सदाचाराची सहसा टका उठती बहुवसा, घुमघुमिती घोषा वेदपद्याच्या. मग सहजगत्या सदाचरणाचे पुष्कळ अग्रभाग पुढे येतात व वेदशब्दाचा घोष करू लागतात. शिष्टागम विधाने विविध यागविताने, ये पानावरी पाने पालेजती. अशा शिष्टांनी केलेल्या आगमनातील विधाने म्हणजे स्मृतिग्रंथातील आचाररूप विधाने व नाना प्रकारच्या यागांचा विस्तार ही पानावर पाने फुटू लागतात. ऐसा यमदमी घोसाळिया, उठती तपाचिया डहाळिया, देती वैराग्य शाखा कोवळिया वेल्हाळपणे. अशा यमदमाचे घोस लागलेल्या तपाच्या ढाळ्या उठतात व त्याला वैराग्याच्या शाखा फोफावून आलिंगन देतात. विशिष्टा व्रतांचे फोक धीराच्या अनगटी तीक, जन्मवेगे ऊर्ध्वमुख उंचावती. धैर्यरूपी अग्राने तीक्ष्ण असलेले विशिष्ट व्रतांचे फोक उत्पन्न होण्याच्या वेगाने वर मुख करून उंच जातात. माझी वेदांचा पाला दाट, तो करी सुविद्येचा झडझडाट, जव वाजे अचाट सत्वा निळुतो. जोपर्यंत सत्ववृद्धिरूप वायू सपाट्याने वाहतो तोपर्यंत वेदरूपी दाट पाला त्यात सुविद्येचा झंझनाट करीत राहतो. तेथ धर्मडाळ बहाळी दिसती जन्मशाखा सरळी, तिया आड फुटती फळी स्वर्गादिकी. तेथे विस्तारलेल्या धर्मरूपी ढाळीत ज्या जन्मरूपी सरळ शाखा दिसतात त्या स्वर्गादी फलरूपाने आडव्या फुटलेल्या असतात. पुढा उपरती रागे लोहिवी, धर्ममोक्षाची शाखा पालवी, पाला जत नित्य नवी वाढतीची असे. रागे म्हणजे विषयभोगाच्या आसक्तीमुळे, लोहवी म्हणजे लाल झालेली धर्मशाखा फुटते व वैराग्याने मोक्ष शाखा फुटते. त्या विस्तार पाहून नित्य नवीन वाढतच असतात. पै रविचंद्रादी ग्रहवर, पितृऋषी विद्याधर, हे आडशाखा प्रकार पैसू घेती. मग रविचंद्रादी श्रेष्ठ ग्रह, पितर, ऋषी, विद्याधर या आडशाखा विस्तार पावतात. याही पासून उंच वडे, गुडले फळाचे निबुडे, इंद्रादिक ते मांदोडे थोर शाखांचे. याच्याही पेक्षा उंच गेलेल्या इंद्रादिक मोठ्या शाखांचे झुंबाडे आहेत व त्यांची बुडे फळांनी झाकलेली आहेत. मग तयाही उपरी डहाळिया, तपोज्ञानी उंचावलिया, मरीची कश्यपादी या उपरी शाखा. त्यांच्याही वर तपोधनाने उंच गेलेल्या मरीची कश्यपादी वरच्या शाखा आहेत. एवं माळोवाळी उत्तरोत्तरू, ऊर्ध्व शाखांचा पैसारू, बुडी साना अग्री थोरू फलाढ्यपणे. अशा प्रकारे पुढे पुढे वरच्या शाखेचा चौकडे विस्तार झाला असून तो बुडाच्या ठिकाणी लहान व शेंड्याकडे फळांनी संपन्न होऊन थोर झाला आहे. वरी उपरी शाखा ही पाटी, येती फळभार जे किरीटी, ते ब्रह्मेशात अनगटी कोंब निगती. या वरच्या शाखांच्या नंतरही ज्या शाखा फळांनी भरून येतात अर्जुना, त्या ब्रह्मलोक व शिवलोक रूप अनकुचीदार कोंब होत. फळाचे निओझेपणे, ऊर्ध्वी ओवाडे दुने, जव मागो ते बैसने मुळीची होय. फळांच्या ओझ्याने झाडाच्या वरच्या फांद्या खाली दुप्पट वाकून पुन्हा मुळापर्यंत येतात. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. सद्गुरु भगवान की जय. बोल बजरंग बली की जय. जय जय रघुवीर समर्थ.